ए जगदीश,
हे विजुअल्स घेतले का सगळे?
घेतले की.
चला राऊत साहेब, ये बाहेर.
हे लाट आहे ना, लाट.
हा
ती पार्टी कटावली.
लहान पिशवी घ्या, लहान.
बसवलेले जामच बसलेले.
काय रवी, किती सुंदर दिसतोय बघा.
खतरनाक होय मग.
दिसणार की. माऊली, माऊली, माऊली.
चला या इकडं. दर्शनाला कोण चाललंय? गेले गेले का? मग काय करायचं आम्हाला? या पण नाही. आम्ही कुठं आलो? हा, बोला.
लाव की पेटे.
ए जगदीश, आण इकडं कॅमेरा.
हो. काय देऊ?
ठीक आहे, हा.
असं काढ त्या बाजूला
बसवण्यात येणार आहे आणि जेणेकरून मूर्तीला कसल्याही प्रकारची इजा पोचणार नाही, कुठल्याही प्रकारची इजा.
आहे, कसं स्वरूप असणार आहे, मूर्तीचं संवर्धन कसं केलं जाणार आहे या काळात आणि दर्शन किती दिवसांनी सुरू होणार आहे?
आज सर्वप्रथम श्री विठ्ठलाची पाद्यपूजा करून व माता रुक्मिणीची पाद्यपूजा करून त्यांच्यावरच भार घालून या कामाची सुरुवात केली गेलेली आहे. प्रथमतः सगळी चांदी काढली जाईल. या चांदी काढताना एक याची समिती गठन केली गेलेली आहे. समिती गठन केल्यानंतर त्या चांदीची शुद्धता पूर्णतः तपासली जाईल. हे तपासत असताना काही महाराज मंडळी, काही वारकरी संघटना, काही पत्रकार मंडळी, काही गावातील प्रतिष्ठित मंडळी, काही मंदिरे समितीचे सदस्य या सगळ्यांना घेऊन त्याची शुद्धता तपासली जाईल. तपासली गेल्यानंतर त्याला डबल ग्लास बुलेट प्रूफचा तिथं बसवण्यात येईल. बसवल्यानंतरच आतली फरशी काढण्यात येईल. आणि आमचा प्रयत्न राहील की आज आम्ही 1.5 महिन्याचा कालावधी देत आहोत, पण जास्तीत जास्त आणि लवकरातल्या लवकर हे काम करून भाविकांसाठी दर्शन, चरणस्पर्श दर्शन आम्ही उपलब्ध करून देऊ.
सध्या दर्शनाची काय व्यवस्था आहे?
आता सध्या भाविकांच्या दर्शनाची मुखदर्शन व्यवस्था आहे. पहाटे 5 पासून ते 10:45 पर्यंत दर्शनाची व्यवस्था राहील.
बाहेर स्क्रीन लावणार,
बाहेर LED screen लावणार आहोत. या संपूर्ण काढण्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली जाईल. त्या व्हिडिओ रेकॉर्डिंगची हार्ड CD केल्या जातील, त्याचं संपूर्ण जतन केलं जाईल आणि हा माहिती अधिकाऱ्याखाली सर्वांना बघण्याची मुभा राहील. मंदिरे समिती हे जे काम करत आहे हे काम स्वतःच्या मनानं काही हे काम करत नाही आहे. आम्हाला पुरातत्व विभागाने ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या त्या पद्धतीनंच काम होईल आणि हे संपूर्ण काम पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे.
त्यामध्ये काय काय समावेश आहे?
त्यामध्ये बुलेट प्रूफ ग्लास बसवणे, फरशी काढणे, चांदी काढणे आणि तुमच्या 4 खांबातला मार्बल काढणे आणि पूर्ण याला स्वच्छ धोंडा सगळा स्वच्छ करून घेणे, पूर्ण लाईट फिटिंग करून घेणे आणि AC कशा पद्धतीत देता येणं शक्य आहे तेही करून घेणे.
चांदीचे जे आहे आता जे आहेत त्याची जी नावं आहेत ज्या भाविकांनी दान केली ती राहणार आहेत का?
हो, ती नावं त्याच पद्धतीची नावं ठेवणार आहोत.